नमस्कार मंडळी, गुड मॉर्निंग. आजचा दिवस खास आहे. आज आम्ही सिक्युरिटी टीम चाललो पिकनिककरिता आणि ते असे ठिकाण आहे की ते बऱ्याच लोकांना त्या ठिकाणची माहिती नाही आहे. खूप मस्ती आणि Enjoy असणार आहे आमचं तिथं. तर असेच आमच्या ब्लॉगसोबत राहा. आत्ता सकाळचे 6:30 वाजले आणि मी माझ्या गाडीची वाट बघतोय. गाडी आलेली आहे मित्रांनो, बघू शकता तुम्ही. कधीपासून उभे आहे? अरे बापरे. आम्ही इथं नाश्ता करायला थांबलेलो आहे. बस नाश्ता झाला की आम्ही इथून निघणार आहे. तुम्ही बघू शकता, ही आमची पूर्ण टीम आहे. नाही साहेब, मी नाही घेणार. नाही? मी घरून नाश्ता केला मी.
एकच घ्या, एकच घ्या.
एकच घ्या. नाही, नाही, खरंच
नाही, नाही, घ्या. काय नाही, घ्या. घ्या, घ्या.
मित्रांनो, आम्ही जिथे फिरायला जाणार आहे त्याच्यामध्ये एक हे गाव लागलं बघा, ओझर. आम्ही तिथं उतरलोय. आता पहिले इथं व्हिजिट द्यायला आम्ही इथून नंतर आम्ही पुढे जाणार. हे आमचे साहेब आहेत सोबत. हे पूर्ण प्लॅनिंग सरांचंच आहे आमच्या. तर चला. किती सुंदर दृश्य आहे इकडचं. हा तर समुद्रच वाटतो एक प्रकारचा. ओ, इथं बोटमध्ये जायला चान्स वाटते इथं. बघा मित्रांनो, किती मस्त सुंदर एकदम परिसर आहे इथला.
श्री क्षेत्र ओझरच्या पवित्र भूमीत सहर्ष स्वागत या ठिकाणी करत आहोत. सहर्ष स्वागत. बाकी गणेश भक्त, आपण या तीर्थक्षेत्राच्या ठिकाणी आहात. आपल्या सर्व मनोकामना श्री विघ्नेश्वर परमात्मा श्री विघ्नेश्वर प्रतिष्ठान आपणास आपल्या सहकार्याची अपेक्षा. धन्यवाद.
मित्रांनो, आम्ही आता ओझरमध्ये जे गणपतीचं देवस्थान आहे त्या ठिकाणी थांबलेलो आहे. इथं आतमध्ये काही फोटो काढायला मनाई आहे, त्याच्यामुळे आता काही शूटिंग काढू शकलो नाही. बस आता इथून ह्यांचं मित्रांचं सर्वांचं दर्शन झालं की लगेच निघणार आम्ही इथून.
आता आम्ही सरळ इथून निघणार आहे. ज्या ठिकाणी जाणार आहे त्या ठिकाणचं नाव आहे बघा, फुपसुंगी म्हणून नाव आहे.
ओतूर रोडला लागली.
तिथे गेल्यानंतर तुम्हाला सर्व तिथं माहिती मिळेल.
ओझरला गणपती दर्शन घेतलं आणि आलो रोडला.
आता इथून पूर्ण आमचा Enjoy चालणार आहे. आमची एक टीम अजून पाठीमागं आहे, ते पण येत आहेत.
हा, ओतूर मग थांबतो ना.
हे एक व्यक्ती, यांना फोटो काढायचा लय क्रेज आहे, त्याच्यामुळे हे एकटंच राहिले ते मागं. साहेब, चला लवकर, तिकडे पाऊस चालू झाला आहे.
काय बोलता?
मग काय, ते समोर बघा वातावरण कसं दिसतंय.
बरं झालं ना. याला ना गोळी खायची होती ना.
तर आम्ही ओझरवरून आता निघालोय फुपसुंगी या ठिकाणी. जवळपास इथून एक तासाचा अजून प्रवास आहे आमचा. एक तासामध्ये आम्ही तिथं पोहोचणार. आमच्यासोबत जी दुसरी टीम आहे ना, ते पण आमच्यासोबतच आलेले आहे बघा इथं. पाठीमागे ते दोन ॲटो लागले आहेत ना, हे त्यांचेच आहेत. आता इथून आम्ही साधारणतः एक पाऊण तासामध्ये तिथं पोहोचणार आहे. बघू शकता तुम्ही किती निसर्गरम्य वातावरण आहे इकडे. पूर्ण पहाडचा एरिया, पूर्ण तिकडे तिकडे पूर्ण खेडेभाग आहे इकडे सर्व. हे बघा, आमची पूर्ण टीम जवळपास 15 लोकांची टीम आहे. फुल मस्त एकदम Enjoy चालला आहे सर्वांचा. हे बघा इकडचे बैलजोडी कशा पद्धतीचे आहे. एक पंढरपूर दिसतंय. इथून एक 15 मिनिटाचा आमचा ठिकाण राहिलेलं आहे. त्या ठिकाणी पोहोचायला एक 15 ते 20 मिनिट लागतात आम्हाला. म्हणजे मग लोक पूर्ण पर्यटन स्थळचे लोक आहेत, सर्व तिकडे चाललेले आहेत.
अरे आरो तू रे.
हम्म.
वा वा वा, रस्ता जबरदस्त आहे हो.
हे जबरदस्त फोटो येतो.
ए बाबा, पडशील रे बाबा.
चलू द्या.
ए, अर्धा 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 दे ना दोघांना, अर्धा अर्धा. त्याला नका देऊ, हराम करू नका, डबल घ्यायचं. बाहेर करा, बाहेर करा.
मोबाईल घेऊन पैन नाही एखादा. मोबाईल घेऊन पैन नाही एखादा माझ्याकडचा.
पडत नाही हो, पडत नाही. तर दोन्ही त्यानंच घेतले त्या हरामखोरानं.
तो मित्रांनो, बघू शकता तुम्ही किती भारी एकदम परिसर आहे एकदम. बघा,
Enjoy करतोय.
पूर्ण टीम आमची थांबलेली आहे. मस्त पूर्ण परिसर बघण्यासारखा आहे मित्रांनो.
Enjoy करे नाही तर मजा की.
एवढं छान वाटतं ना इथे आल्यानंतर, एक नंबर वाटायला लागलं. पवार साहेब, थोडं मागं सारखं, एवढं पुढे नका जाऊ.
ए, बंद का करणार को देखनी केकडा देख केकडा.
हो, जास्त जवळ नका जाऊ बरं का तिकडे.
वाकोडे घ्या वीर रेशमी.
हो, पूर्ण दिवसभर पाऊस नव्हता 12 वाजेपर्यंत. आता पाऊस चालू झाला मित्रांनो. इकडे फिरण्याचं जर यायचं असेल ना तर खरी मजा पावसामध्येच आहे. तुम्ही बघू शकता, इथं पाऊस चालू झालेला आहे आता.
काढला म्हणते.
हा, पाठीमागे काय फोटो काढ.
पाऊस नाही गंगा, त्याच्यामधून काढून बाहेर मोबाईल.
मित्रांनो, तुम्ही बघू शकता, इथं असं वाटतं की जसं ढगामध्ये आम्ही शिरलोय. एकदम जिकडे तिकडे धुकच पडलेलं आहे एकदम. मोबाईल व्यवस्थित पकडलेला आहे.
मोबाईल जाईल ढगात.
असं वाटतं काश्मीरमध्ये आल्यासारखं वाटतंय. तुम्ही थांबा तिथंच. मित्रांनो, आम्ही इथं जिथं आलोय ना, एवढं वारा नाही इथं खूपच, तुम्हाला आवाज सुद्धा येणार नाही व्यवस्थित. बघा इथं कसं टुरिस्ट पॅलेस आहे, एकदम एक नंबर पाहण्यासारखं आहे. वारा किती आहे इथं? हा आहे की नाही? राठोड साहेब, बघा ना, पलीकडचं काय दिसत नाही. असं जरा का चालू आहे.
ए बस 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 बस, नको त्रास देऊ त्याला.
तो लय टाईट झालाय. तो टाईट झालाय. आहे, ते तिथं. अरे हाय हाय, इथंच आहे. अरे ए, जागेवरच आहे, जागेवरच आहे. गेली की थांबली? अरे हाय ना इथं, इथं. ते बघा, ते बघा. कुठे? ते काय तिथं?
काय म्हणतो बाकी? मित्रांनो, एवढा आनंद येतो इकडे, एक नंबर बिलकुल. जर कधी वेळ भेटला तर नक्की या ठिकाणी फिरायला या. फुरसुंगी म्हणून हे गावाचं नाव आहे. फुल एन्जॉयमेंट आहे मित्रांनो, मस्त क्लायमेट आहे इकडचा. तुम्ही करा की आंघोळ?
नको.
हा, भारीच आहे ना? अहो, आंघोळ करा ना, इथे येऊन मजा नाही येणार, माहित आहे का?
जाऊ द्या.
ठीक आहे, जरा बंद करा वाटलं तर.
स्टॉप करू का?
हा, फुल एन्जॉयमेंट आहे मित्रांनो, एक नंबर वातावरण आहे. पण राठोड साहेब, तुम्ही आंघोळ करत नाही हे भारी नाही वाटलं मला, लक्षात घ्या. तुम्ही आंघोळ करायला पाहिजे इथं, लक्षात ठेवा.
काय तुम्ही.
इथं प्रत्येक 15 मिनिटाला क्लायमेट चेंज होतं मित्रांनो. एवढं थंड पाणी आहे ना, खूपच तुफान थंड पाणी आहे. हे आमची पूर्ण सिक्युरिटी टीम आहे एकदम पूर्ण. हे आमचे पवार साहेब आहेत. एक नंबर काम चाललंय. ओ पवार साहेब, एक मिनिट इकडे बघा, इकडे बघा, इकडे हे असं काढा, एक मिनिट या इकडे, असं धरून ठेवा काय. माझा मोबाईल नट झाला.
डिस्को डान्सर, आ डिस्को डान्सर या. दोघाही चालू आहे, चालू द्या, चालू द्या. माल या.
फुल एन्जॉय मित्रांनो. होय, यांचा पण काढा.
चालू आहे, चालू आहे, व्हिडिओ चालू आहे डायरेक्ट.
लाईफ मध्ये फर्स्ट टाइम असा मी एन्जॉय करायला आलोय मित्रांनो. तुम्हाला हा ब्लॉग कसं वाटतं मला नक्की सांगा बरं का.
ए बघाव सर कुठे आहे? आ.
व्हिडिओ चालू आहे, व्हिडिओ चालू आहे.
आयुष्यात फर्स्ट टाइम मित्रांनो अशा ठिकाणी फिरायला आलेलो आहे मी. खूप भारी एन्जॉयमेंट वाटला एकदम. हे बघा, आमची पूर्ण टीम कशी एन्जॉय करते. खूप मस्त, एक नंबर भारी एन्जॉयमेंट वाटला मित्रांनो. पूर्ण टीम बघा कशी आमची एन्जॉय करते एकदम. इकडचं वातावरण बघू शकता तुम्ही कसं आहे ते. एकदम छान वातावरण आहे. राठोड साहेब, लागला का? नाही ना?
पाणी कमी आहे जरा.
हे जेवढं काही प्लॅनिंग केलं ना साहेब, ते आमचे सर आहेत, यांच्यामुळे हे पूर्ण प्लॅनिंग झालेलं आहे. सर जसे आम्हाला भेटलं, दोन वेळा आम्ही ट्रिप एन्जॉय केलेला आहे इथं. काय बोलायचं मला?
नाही नाही, ओके.
<laughs> ठीक आहे. राठोड साहेब, ओ राठोड साहेब, तुम्ही आंघोळ करत नाही हे चुकीचं आहे बरं का. लय चुकीचं करताय तुम्ही.
Enjoy करतोय मी.
नाही नाही नाही, असं नसते.
Full enjoy.
एकच दिवस भेटते एन्जॉय करायला आपल्याला असं एखादा आठवड्यातून.
कपडे नाही आणले ना.
हा.
पवार साहेब कुठे गेलेत? मित्रांनो, इथं येऊन खऱ्या अर्थानं कळलं की आयुष्यामध्ये जर Enjoy करायचं मला म्हटलं तर भरपूर काही गोष्टी आहेत. एक नंबर भारी वाटलं बाबा. कशी एक नंबर टीम लाभली आम्हाला. एक नंबर टीम आहे आमची सिक्युरिटी. पूर्ण प्रामाणिकपणे ड्युटी करतायत, पण कधीतरी असा एखादा वेळ भेटतो की 6 महिन्यातनं वर्षातनं एखादा वेळ भेटतो, बघा कशी Enjoy करतायत. आज खऱ्या अर्थानं खूप मस्त वाटलं मित्रांनो. ही पूर्ण अनोळखी लोक आहेत, पण पूर्ण सिक्युरिटीमध्ये काम करतात, आमच्या एकाच टीममध्ये काम करतायत. बघा कसे बसले Enjoy करायला. इथं नेटवर्क नाही मित्रांनो, त्याच्यामुळे नाही तर तुम्हाला लाईव्ह मध्ये पण आलो असतो आम्ही. <laughs> हे आमचे साहेब बघा कसे Enjoy करतायत. <laughs> एक नंबर. आम्ही एवढे मित्र Enjoy करतोय, पण कोणी असं व्यक्ती नाही की ज्यांनी याच्यामध्ये ड्रिंक वगैरे केलं असेल. नाही, कोणी याच्यामध्ये ड्रिंक केलेलं नाही. आज <laughs> हे बघा आमचे पवार साहेब, ह्यांनी किती कष्टीने इथं आले असतील. हे इथं आले ही आमच्यासाठी खूप मोठी गोष्ट आहे. काय साहेब? <laughs> आम्ही आता घरच्या दिशेने निघलेलो आहे. आता आमचा जो काही Enjoy होता तो पूर्ण झालेला आहे. तुम्ही बघू शकता आता की एका तासामध्ये बघा इथलं पर्यावरण कसं चेंज झालं. आता सगळीकडे ऊन तापतंय. आतापर्यंत पाऊस चालू होता, आता बघा ऊन पडायला लागलं जिकडे तिकडे. आता आम्ही घरी निघालोय. घरी जायला पण आम्हाला साधारणतः 2 तास लागतील. झालं का सर्वांचं?
हो.
ठीक आहे, चला. ये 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 ये.
फोटो काढ ना.
लावायचा ना रे, दर्जा लावायचा ना.
ये, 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 सगळी बा, सगळी बा.
सगळं सांगा लागत.
धर.
धर.
घेतला कॅच केला नाही, सगळी केलं. कॅच केला नाही.
धर.
ए, आकाश बघत आहे. ए, तुला काढला फोटो, फोटो कॅच आला घेता नाही पार परफेक्ट.
धर ना. हो, घे ना. धर, चल. चल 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 चल.
देऊन दिले ते. याला घ्या.
सर, तुम्ही स्पेशल यांच्यासाठी बिस्किट घेतले का हो?
हो.
हे तोंडामध्ये जमा करून ठेवतात बरं का हे.
नंतर खाते तो.
हा.
चल चल चल, तुला चल.
ते बारक्याला फेका, बारक्याला.
बाकी ते वरचं काही नाही गेलं बा खाली.
ते बारका फेका साहेब तिकडे त्याच्या.
वरी बी भरपूर आहेत ना बारके.
नाकाला लागेल, दगड बिगड मारला कोणतरी त्याला, काही सांगता येत नाही.
लय बारीक आहे वरी.
साहेब, एकाचा हात पण तुटलेला आहे याचा. हे बघा, याचा हात तुटलेला आहे.
कसं काय इकडे?
हे बघा ना, त्याचा हात तुटलेला आहे त्याचा.
हो साहेब, त्याला द्या.
कोणतं ते? हे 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 आहे ना, याचा हात तुटलेला आहे. हा, फेका. बघा, त्याचा हात तुटलेला आहे की ते बघा.
हा हा हा.
एक हात नाही हो त्याला.
त्यालाच फेका एकदा.
हा इथे बघा, तुम्हाला इंद्रधनुष्य निघलेलं दिसत आहे. बघा किती छान दिसतोय तो इंद्रधनुष्य. तर मित्रांनो, आजचा आमचा जो पिकनिक, जो आम्ही गेलो पिकनिकसाठी, तो एकदम छान झाली आमची पिकनिक. तर आता आम्ही जवळपास आमच्या रूमपर्यंत आलेलो आहे. दोन व्यक्तींना ड्रॉप केलं आहे. आता अजून आमच्यासोबत आहेत आमचे मित्र धुमाळ साहेब, माग आहेत राठोड साहेब आणि पुढे आमचे सुपरवायझर सर आहेत आणि आमचे पवार साहेब. तर अशा पद्धतीनं आम्ही खूप मस्त Enjoy केला. तुम्हाला हा ब्लॉग कसा वाटला मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडल्यास चॅनलला लाईक करा, व्हिडिओला सपोर्ट करा. तर भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये. तोपर्यंत जय हिंद, वंदे मातरम, जय महाराष्ट्र.